आजपर्यंत लाखो उमेदवारांनी निवडणुका लढवल्या. यावेळी प्रत्येकाने आपला जाहीरनामा, वचननामा जाहीर केला. पण पहिल्यांदाच एक असा शिवभक्त उमेदवार मैदानात आलाय ज्यानं थेट जनतेशीच करार केलाय. 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर करारनामा लिहून दिलाय. मी ही कामे करून दाखवणार आणि ही कामे पूर्ण झाली नाही तर शिक्षा भोगायलाही तयार असल्याचं लेखी दिलंय. असा करारनामा करणारे बारामती लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार नामदेवराव जाधव हे टेलिफोन या निशाणीवर लढत असून त्यांनी सादर केलेल्या प्रतिज्ञापत्राची माहिती आपण घेणार आहोत. बारामती मतदारसंघात येणाऱ्या चारही किल्ल्यांचा पूर्णपणे जीर्णोद्धार करून गडांचा आणि परिसराचा कायापालट करणे, यासाठी या चार किल्ल्यांच्या पायथ्यापर्यंत जाणारे चार पदरी रस्ते बांधणे, बाजूला चार हेलिपॅड आणि चारही किल्ल्यांवरती चार रोपवे तयार करणे, यातून हजारो तरुणांना रोजगार उपलब्ध होईल. तसेच दुष्काळी भागातील शेतीला बारमाही पाणी उपलब्ध होण्यासाठी जलसाठा बांधणे आणि वृक्ष लागवड करणे ही शिवकाळातील पद्धत अवलंबून हरित क्रांती करणे, बाजारपेठ यांचा अभ्यास करून पीक उत्पादनाचं नियोजन करणे, मागणी तसा पुरवठा करून आर्थिक उत्पादन मिळवणे आणि शेतकऱ्याला स्वावलंबी बनवणे. प्रत्येक हायवेवर शेतकऱ्यांसाठी बाजारपेठ निर्मिती करून शेतमाल 12 तासात विकला जाईल अशी यंत्रणा निर्माण करणे. शेतकरी थेट थेट ग्राहक अशा ऑनलाईन बाजारपेठा तयार करून शहरी भागातील शेतकरी मुलांना उद्योजक बनवणे. जिथे किल्ला तिथे कॉलेज सुरू करून मोफत दर्जेदार जागतिक कीर्तीचे शिक्षण आणि प्रशिक्षण देणार. छत्रपती शिवाजी महाराज कौशल्य विद्यापीठ काढणार. प्रस्तावित पुरंदर विमानतळाचा प्रकल्प तात्काळ मार्गी लावणार. प्रत्यक्ष शेतकऱ्याच्या घरातील किमान एका मुलाला रोजगार देणार. प्रत्येक नागरिकांचा किमान 12 लाख रुपयांचा विमा काढणार. सर्वांसाठी रुग्णालय औषध मोफत देणार. दर महिन्याला एक शिवकालीन सांस्कृतिक महोत्सव आयोजित करून जगातील पर्यटकांना गडकोट पाहायला बोलवणार. मतदारसंघातील प्राचीन मंदिरांचा, समाधीस्थळाचा, शौर्यस्थळांचा अयोध्या, काशी, बनारसच्या धर्तीवर विकास करणार. शिवचरित्राचा जगभरात प्रसार प्रचार करणार. अयोध्या, अक्षरधाम यांच्याप्रमाणे अतिशय भव्य असे जिजाऊ ज्ञान मंदिराचं निर्माण करून एक नवीन सुशिक्षित सुसंस्कृत अशा पद्धतीची पिढी घडवणार. अशा प्रकारचा करार टेलिफोन चिन्ह मिळालेले बारामतीचे उमेदवार नामदेवराव जाधव यांनी रयतेशी केलाय.